मोची समाजाचे कुलदैवत श्री आदिमुनी जांबमुनी महाराजांच्या रथोत्सवानिमित्त जांबमुनी महाराजांची गुरुवारी सायंकाळी प्रतिष्ठापना लष्कर मध्यवर्ती जिद्दी ग्रुप बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने जांबमुनी महाराजांची महापूजा करण्यात आली. गेल्या 25 वर्षापासून जिद्दी ग्रुप बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूरच्या वतीने मोठ्या उत्साही आणि जल्लोषात भव्य मिरवणूक काढण्यात येते. त्या पार्श्वभूमीवर लष्कर भागात मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात येतं. आदी जांबमुनी महाराजांच्या रथोत्सवानिमित्त काढण्यात येत असलेल्या जांबमुनी महाराजांच्या पुतळ्याचं महापूजा बाळासाहेब ठाकरे शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कारही करण्यात आला. या भव्य मिरवणुकीसाठी संस्थापक अध्यक्ष सुनील अण्णा मैत्रे, आधारस्तंभ अंबादास माडेकर, कंबीर सात अंबादास अनमल्लोलू, सल्लागार चंद्रकांत तलारे, बालाजी बिच्चल, विष्णू मैत्रे यांच्यासह सन 2023 या नूतन वर्षाचे अध्यक्ष प्रशांत करगुळे, उपाध्यक्ष अर्जुन पगडेकर, सुरेश मैत्रे, खजिनदार शिवलिंग पगडेकर, सचिव अनिल भंडारे, सहसचिव सुहास मैत्रे, कार्याध्यक्ष प्रकाश मैत्रे, महेश माडेकर, लक्ष्मण मैत्रे, मिरवणूक प्रमुख विशाल गोलेकर, रमेश कोगा, श्रीकांत अजय यांच्यासह जिद्दी ग्रुप बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अन्य पदाधिकारी व सदस्य मिरवणूक यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
स्टार्ट.
ग्रुप बहुउद्देशीय सामाजिक संस्था या सोलापूर संस्थेच्या वतीने 25 वर्ष जांबमुनी महाराजांच्या जयंतीचा उत्सव साजरा करीत असताना सर्व समाज बांधवांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा ग्रुपकडून.
स्टार्ट.
नमस्कार, मी जिद्दी ग्रुप
आवाज जरा अध्यक्ष ही आवाज.
आज जांबमुनी महाराजांच्या जयंतीनिमित्त जिद्दी ग्रुपच्या वतीने जांबमुनी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या शुभहस्ते होणार आहे. तसेच गेल्या 20-25 वर्षात जिद्दी ग्रुपच्या वतीने अनेक सामाजिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत असते. जिद्दी ग्रुपच्या माध्यमातून अजून लोकउपयोगी कार्यक्रम, आरोग्य शिबिर असे मोठे मोठे कार्यक्रम आजपर्यंत आपण करण्यात आलेले आहेत. या वर्षभरामध्ये जिद्दी ग्रुपच्या माध्यमातून खासदार सनी देओल यांच्या वाढदिवसानिमित्त 568 लोकांचं रक्तदान आम्ही यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे. तरी आज जिद्दी ग्रुपच्या वतीने जांबमुनी महाराज जयंतीनिमित्त सर्व सदस्य, जांबमुनी महाराज भक्त यांना हार्दिक शुभेच्छा.